अशा शिष्याला आणि परमशिष्याला घडवताना प्रत्येक गुरूंना आनंदच होत असतो, कारण तो गुरु त्या शिष्याच्या आजीवन आजन्म प्रेमात असतो अर्जुना. तो गुरु शिष्याचा भक्त बनतो. इतका प्रेम, इतकी दया, इतकी माया ते गुरु त्याच्या शिष्यावर करत असतात अर्जुना. आणि अनंत काळासाठी, युगानुयुगासाठी ते गुरु त्यांच्या त्या परमशिष्याच्या प्रेमात आणि भक्तीमध्ये असतात अर्जुना. अर्जुना, तू देखील माझा तोच परमशिष्य आहेस अर्जुना. मी सांगितलेले प्रत्येक मार्गदर्शन, सूचना, आज्ञा याचे तू मनो